Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचा सातव्या दिवशी बेमुदत संप सुरूच. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने दिनांक पंधरा जुलैपासून संपूर्ण राज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी संपाची हाक दिली होती. यामध्ये हिंगोली येथील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांनी या बेमुदत संपात सहभाग नोंदविला होता. यामध्ये प्रमुख मागण्यांची अद्यापही सोडवणूक झाली नसून उपोषणाचा आज आठवा दिवस झाला. प्रशासनाने यांची कुठलीही दखल घेतली नसून हा संप असाच सुरू राहील जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. या संपामध्ये अध्यक्ष एस डी सराटे, सचिव Ganesh Shinde, C D Raut, N P Gaikwad, S Ghuge, P S Gote, A S Pathan, V N Chavan, V A Magar, B B Khadse, Pagire, S O Bhagwat, B B Dut, Rekha Rathod, Laxman Gaiwal, B R Zende, Samsher Shipai, Deepali Sangai, C R Golegaonkar, Abdul Salim Shaikh, Gajanan Gaikwad व सर्व कोतवाल यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव, हिंगोली.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.